जालन्यात 5 दिवसीय प्राणायाम शिबिराला उत्साहात सुरुवात. जालना शहर महानगरपालिका आणि पतंजली योग समितीच्या संयुक्त विद्यमाने 5 दिवस योग व प्राणायाम शिबिराला आजपासून दिनांक 3 फेब्रुवारी उत्साहात सुरुवात झाली. हे शिबिर कल्याणराव घोगरे स्टेडियम, जालना येथे दररोज सकाळी 6 ते 7:30 या वेळेत आयोजित करण्यात आले आहे. नागरिकांचे आरोग्य निरोगी व सदृढ राहावे यासाठी 7 फेब्रुवारीपर्यंत या शिबिराचे आयोजन करण्यात आले असून जालना महानगरपालिकेने नागरिकांना मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. या उद्घाटन सोहळ्याला जालना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर, उपायुक्त नंदा गायकवाड, सहाय्यक आयुक्त सुप्रिया चव्हाण, अधीक्षक विजय महाराज फुलंब्रीकर, स्वच्छता अधीक्षक पंडित पवार, प्रशासक रामेश्वर घोळवे तसेच माजी नगराध्यक्ष राजेश राऊत, भाजप महिला जिल्हाध्यक्षा संध्या संजय देठे तसेच सामाजिक कार्यकर्ते संजय देठे आणि मनसेचे शहराध्यक्ष राहुल रत्नपारखे आदी मान्यवर उपस्थित होते. या शिबिरात प्राणायामाच्या विविध तंत्राबरोबरच शरीर व मन निरोगी ठेवण्याच्या महत्त्वपूर्ण मार्गदर्शक सूचना दिल्या जाणार आहेत. त्यामुळे नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आले आहे.
हा उपक्रम राबवला पहिल्या दिवशी.
बघा, हा पहिला उपक्रम आहे महानगरपालिका आणि पतंजली योग समितीचा. शारीरिक दृष्ट्या प्रत्येक व्यक्ती प्रबळ असावा, त्याचं आरोग्य उत्तम असावं. त्यामुळे शहरांची प्रत्येक नागरिकांनी ह्या योग प्राणायाम करायला पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून महानगरपालिकेनं हा फार मोठं काम हाती घेतलेलं आहे. दररोजच्या दिनचर्यामध्ये वेगवेगळ्या व्याधींना आपण त्रस्त राहतो. त्या व्याधीचं उत्तर, त्या व्याधींचा आरोग्य, त्या व्याधींचं औषध हे आपल्यामध्ये असतं, पण ते कसं व्यवस्थितपणे निर्माण करायचं आहे, त्यासाठी योग महत्वाचा आहे. प्रत्येक नागरिकांना दररोज किमान एक तास स्वतःच्या शरीराला द्यायलाच पाहिजे. योगस्थ कुरु कर्माणि संगम त्यक्त्वा धनंजया सिद्ध सिद्ध समत्वम योग उच्यते. त्याप्रमाणे दररोज करे योग, रहे निरोग. धन्यवाद. प्रल्हाद हरबक, पतंजलीचं महाराष्ट्राचं सहराज्य प्रभारी म्हणून काम बघतो. परमपूज्य स्वामीजींच्या सानिध्यामध्ये गेले 14 वर्षापूर्वी योग शिकत आहे.